मंडळी, नजरा नजर होऊन जे होतं ते असतं फुललेलं प्रेम आणि दोघांची नजर अंधुक होईपर्यंत जे टिकतं ते असतं मुरलेलं प्रेम. अशाच मुरलेल्या प्रेमाचा मुरांबा घेऊन आता आपल्यासमोर येत आहेत कोळीवाड्याची रेखा वनिता खरात, दादरचा अमोल पालेकर, ओंकार राऊत आणि विनोदाच्या प्रांतातले ज्येष्ठ आणि दिग्गज अभिनेते प्राध्यापक दिलीप घारे सर.
हा हॅलो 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 हॅलो, हा बोल. अगं 15 मिनिटं आहेत अजून ट्रेन सुटायला. तू आत्ता फोन केला होतास 5 मिनिटापूर्वी. हा सुटेल 15 मिनिटात. सतत फोन करू नकोस आता. जेवलास का, झोपलास का, जाग येते का? अरे बायको आहे म्हणून त्रास. अगं 6 महिन्याचा आहे तो, रडणारच आहे तो.
हळू हळू
थांबला रडायचा की झोप. मला झोपू दे का आता. चल ग, फोन ठेव आता.
हळू
हा चल, हा बाय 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 बाय.
हळू
किरकिर करू नकोस आता. चल ठेव फोन. कुठली
हळू चढा, हळू चढा. हो चालले बघा, पिशव्या धरा, मी नाही.
हळू हळू दमाने.
हे घ्या.
हे बघ इथं आहे. आणि तिकडच्या कुठल्या बोगीत घुसत होती तू?
तिकडच्या बोगीत नाही हो, ह्याच बोगीत दुसऱ्या दरवाजाने घुसलं तर काय दुसऱ्या बोगीत झालं होय?
हा उगा आपलं कळत नाही ना वळत नाही. बघू आणि इकडे सामान.
सगळं तुम्हालाच कळतंय बे.
हा मी ठेवतो सगळं सामान मध्ये.
ठेवा, नको मी ठेवते, द्या.
नको तुला नाही जमायचं ते.
मला कुठं काय जमलंय होय?
हा
सगळं तुम्हालाच जमलंय ना.
हा
3 लेकी झाल्या, 1 कार्ट झालं, 4 ड्युटी झाली, तुम्हाला झालीत, मला कुठं काय झालंय?
कुठं आहेत? आहेत कुठं तुझे ड्युटी? आहेत कुठं? मला तर वाटायला अजूनही मला ड्युटीची येळ येते काय की माझ्यावर.
हाय का आता? हा या पानचटपणातच आयुष्य चाललंय तुमचं. दाखवते आणि काय ठेवलं सगळं?
हा ठेवलं ठेवलं.
आये बर, डब्याची पिशवी कुठे आहे?
वा हा मागं गेली.
हाय का आता?
काय झालं?
अहो डब्याची पिशवी मागं टाकली तर कधी तुम्ही ना म्हणून सांगत होते तुम्हाला नका लावू, मी काढते.
वाकू नको ना, जाईल ना कंबर ते.
मग आता एवढी आत टाकली तर कोणी काढायची
बरं माझी कंबर धरली कालपासून.
म्हणून सांगत होते मीच.
नाही हे काय काम करू त्यांना बोलून त्याला काय होतं?
त्यांना नको, त्यांना दुसऱ्यांना नको हो, दुसऱ्यांना कामाला नको लावू.
काढायचं आहे का?
नाही नाही,
काढतो काढतो.
बॅग ध्यान बघा
अहो अहो नाही नाही, माफ काय आजी.
माफ करा हा, आत गेलं ना ते काढता
हा हा नाही ठीक आहे, हरकत नाही.
दमाने. हा
हळू.
हो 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 हो.
हा
ऐक,
तिकडून.
ही आहे का बाटल्या आणि डबा आहे का?
हा
हे घ्या. हा हा, thank you thank
धन्यवाद हा, माफ करा तुम्हाला कामाला लावलं.
हा हा
हो हो.
हाय डबा, हाय डबा.
कशाच आहे हे?
सुपारीची पिशवी
सुपारीची पलीकडे गेली असेल.
म्हणून सांगत होत्या तुम्हाला नका लावू, मी काढते थांबा.
अगं वाकू नको ना.
काढतो काढतो काढ.
माफ करा पुन्हा
हा हा,
पलीकडे आहे, कोपऱ्यात आहे.
तुम्हाला कामाला
कोपऱ्यात आहे का?
दमाने मी
सांगितलं होतं तुम्ही नका, मी केला असतं ना.
अरे देवा,
ठेवला होता का जमत
हळू हळू आई
ही लाल आहे का?
थांब, सापडले.
हळू सापडले.
ही आहे का?
हा,
हा हा, हो हो.
धन्यवाद हा, धन्यवाद.
एवढे उद्योग कोणी सांगितलं ते तुला? एकाच ह्याच्यामध्ये, एकाच पिशवीमध्ये खायचा डबा आणि सुपारी ठेवता येत नाही का तुला?
मी माझं माझं बरोबर ठेवलं होतं, तुम्ही कशाला ते खाली सरकवलं? मी घेतलं असतं ना बरोबर काढून.
हो उगा एक ना धड बारा बार चिंध्या, ऐकायचं नाही काही नाही.
माझं ऐकायचं नाही, तुम्ही ऐकत
बरं हे तुला माहित आहे का कुठं उतरायचं ते?
माहिती आहे ना हो.
अगं कसाऱ्याला उतरायचं, कसाऱ्याला.
माहिती तुम्ही 17 वेळा कशाला सांगता त्यांना त्रास?
मी काय करतो, मी तुझ्या दिवट्या चिरंजीवाला फोन करून बोलवतो आणि तू बोल, त्याला येतो सांगतो इथं या न्यायला ये म्हणून.
अहो नको, मगापासून किती वेळा फोन केला, सारखं सारखं नका फोन करू, त्रास होईल ना त्याला.
का काही त्रास होत नाही. आणि माझा तुझ्या लेकावर भरोसा नाही, तुझा असेल भरोसा.
हा माझा लय भरोसा आहे,
हा नाही नाही, ते लय आगाव पांड्या झालाय आता.
तुम्ही हळू बोला,
त्याच्या बायकोनं जर त्याला चार कामं जास्त सांगितले विसरून जाईल ते मा येते म्हणून.
नाही विसरणार, त्याच्या लक्षात राहील. तुम्ही जा बरं, गाडी सुटल, उतरा पटकन. भाऊ आहेत माझ्या सोबत, जा तुम्ही उतरा गाडीत.
भाऊ आहेत?
आहेत.
काय काय झालं?
तुम्ही कुठे जाता?
मी ठाण्याला.
ठाण्याला?
हा
वा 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 वा. कसाऱ्याच्या पुढे माग आहे ते?
नाही, पुढे, खूप पुढे आहे ठाणा.
हो, तुम्ही कसाऱ्यापर्यंत असताल ना?
हा हा, आहे ना, आहे.
मग एक काम करा ना, कसाऱ्याला आमच्या हिला उतरून द्या ना.
हा ठीक आहे.
हिला सुधरत नाही हो.
हा
कुठल्याही स्टेशनवर गाडी थांबली, आलं गाव म्हणून उतरायला लागते ती.
हाय. हे तुम्ही बाया ना उगा आपलं स्वतःच्या सवय मानावं खपू नका.
तिला जरा
<laughs> नाही नाही, काय काय काळजी करू नका, मी उतरवेन त्यांना कसाऱ्याला.
आलं का एवढं कळतं, एवढं आडाणी नाहीये मी.
हो हो
हो हा, तेवढं तेवढं जरा लक्ष ठेवा.
हो हो,
हा उतरीन कसाराला जावा हो, गाडी सुटल पटदिशी उठ, गाडी सुटल पटदिशी उतरा.
हा हो, जातो जातो. बरं हे का डबा घेतला का ते?
हा डबा घेतलाय, चूर्ण घेतलंय, सगळं घेतलंय, जा तुम्ही उतरा पटदिशी.
जमलं मग. हो आता बेस्ट झालं. हा मला जरा
बेस्ट झालं ना, उतरा हळू उतरा, पायरी बघा खाली, हळू उतरा. काय आता
ते मदन चूर्णाचं घेतलं का ते सीतोपल आधी?
आत्ता म्हंटल ना घेतलं मी ना, एक मिनिट थांबा, घेतलं मी म्हणते तरी तुमचं 17 वेळा 17 सारखे सारखे प्रश्न विचारतात निसती लहान पोरांसारखे.
कुठे बघ बरं, त्याच्यात नसल ते,
अयो
नसणारच त्याच्यात, तिथं खाली असेल बॅगत.
पेटी ठेवले चुकून गडबड.
पेटीत कशाला ठेवलंय?
हळू तुम्ही वरडू नका, मी काढते. आई
वाकू नको ना तिथं, त्या पेटीत ठेवल्याने खोकला जात असतो का? का
अहो मी गडबड, तुम्ही नका ना वरडू लोकांसमोर.
तुझं म्हणजे भाऊ.
काढतो काढतो.
हा हा बघा बरं जरा.
तुम्ही कशाला त्यांना त्रास देताय हो?
हो हो.
मी नंतर तिकडे हळू हळू हळू
नाही नाही, राहू द्या, असते
चला
हळू हळू
अजिबात काय आता.
दमाने. हा
हळू, तुम्ही मारू
हो हो हो
दमाने नाही,
नका ना त्यांना.
हो हो.
हळू तिकडनं खोल, हा
अरे
पलीकडून पलीकडून.
बघ पलीकडनं
हा, असं आहे का?
हा काढा.
हा, हे आहे का कुठे?
हा इथं कोपऱ्यात
अरे थांबा थांबा.
हळू हळू हळू.
उचलून घ्या. हा वाकू नको, वाकून.
नाही वागत हो एवढं.
हा
ऐ, सापडलं सापडलं.
ह्या
हात जड झाले ना, खाली ठेवा,
मी ठेव.
सापडलं सापडलं,
अच्छा, हा, नाही, हो हो हो, आई ग.
खाली ठेवा, खाली ठेवा. हात जड झाले त्यांचे.
जमलं जमलं. हा,
हळू.
हा.
इथं मध्ये ठेवत असते होय का?
ते राहिलं व गडबडीत सगळं.
यांनी खोकला जात असतो का? काही आपलं आगावपणा करायचा आणि ते येतं की नाही आता?
मी आता तिकडे
ते चाटण करता येतं की नाही?
चाटण येते मला.
हा, नाही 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 तर असं कर. होय, तुम्ही काय करा, आठवण करा तिला, तिला तिला लक्षात नाही राहायचं तिला.
काय? अच्छा,
तर तिला काय म्हणा, म्हणजे तुम्हाला काही त्रास नाही, तिला फक्त म्हणा आजी चाटण.
हा, अच्छा, हा.
काय म्हणताल?
आजी चाटण घ्या, मी सांगतो त्यांना.
नाही, असं म्हणले नाही कळत तिला,
अहो
तिला सुधरतच नाही काय.
नाही,
आजी चाटण असं म्हणा.
आजी चाटण,
हां, अजून एकदा म्हणा.
कळलं ना हो, परत परत कशाला
आजी चाटण.
कळलं? झालं, जमलं.
जमलं यांना. असं म्हणलं की तिला सगळं आठवल. हा हा,
तुम्ही गाडी सुटल ना, उतरा पटदिशी हो, तुम्हाला उतरता नाही येणार. जा पटकन, हळू. हा,
बीपीची गोळी घेतली की नाही?
बीपीची गोळी घेतली, घेतली आहे बीपीची गोळी.
नाही नाही, धावत्या गाडीमध्ये जर बीपी उसळला तुझा काय करशील?
माझी बीपी म्हणजे तुमची बहीण आहे का हो कधी पण उसळायला?
माझ्या बहिणीला कशाला आणते का रेल्वेमध्ये तू?
मग तुम्ही कशाला सतरा प्रश्न विचारताय?
तुझ्या भावाला आणि मामाला आणू का रेल्वेत आता?
तुम्ही आता वाद नका घालू चार चौघात.
मग ही पद्धत आहे का? माझं कशाला नातेवाईक काढते तू?
मी नाही काढले, तुम्ही बरं माफ करा मला काढले म्हणून.
हा, भांडण नको करत जाऊ.
घेतली सकाळी नाश्ता नंतरची घेतली, आता दुपारी जेवणानंतरची घेईन मी.
वस वस करू नको ग, माझं धडधड होतं बघ मला.
मग तुम्ही कशाला
हा हा, नको नको, असं नको बोलू. हे बघ, असं कर ना, ते हे पाण्याची बाटली घेतली का?
पाण्याची बाटली घेतली, हे बघा दोन दोन घेतलंय.
कुठे? मग अजून एखादी आणू का?
काय आंघोळ करायची होय गाडीत? सांगितली दोन दोन घेतले तरी
बोल.
फार दणकट आहे, इथून मजबूत आहे एकदम पाण्याची बाटली.
घेतल्या.
अगं रेल्वेमध्ये तहान लागत असते माणसाला, म्हणून विचारलं का तुला.
उतरा ना. अहो ह्या बघा तुमच्या डोळ्यात दोन दोन बाट झालं.
काम ला हा, ते कळलं मला, कळलं ते. हा, अरे बाप, झाले बा काम झाले.
उतरा पटकन, म्हाताऱ्याला हालायला अर्धा तास लागतोय. जा पटकन उतरा, खाली पायरी बघा. हो आता बाई आणि काय राहिलंय काय?
बोगदा आल्यावर कशी करशील का?
मी काय तर बारकी पोरगी का हो? मी बघीन ना, तुम्ही जावा ना, उतरा.
मला माहित आहे ना तुझा प्रॉब्लेम बोगद्याचा.
अहो त्या
एक काम करता
काय काय
तुम्ही, हिला बोगदा बघितली घाबरती ही.
मी
ना,
नाही नाही, सांगायचं कामच नाही इथं, ऐकायचं काम आहे.
सांगतो त्यांना.
बोगदा आला रे आला, हिच्या जास्त जवळ बसू नका, लांब बसा, अलीकडे बसा.
का?
अहो
अच्छा, कशाला?
तिला कसं आहे, बोगद्यात गाडी शिरली रे शिरली की ती जवळपास जे कोणी असेल त्याला गपकन मिठी मार.
आणि मग बोगदा लांब असतो, बोगद्यातून बाहेर पडूस तर जीव गुदमरून जाईल तुमचा.
बर.
तुम्ही ना आता उगा काही नाही. हा ते आधीच होतं. नाही मला काय बोगद्यात भ्या वाटत, पण
नाही
हा
तुम्ही असं काळजी करू नका, मी या खिडकीला अशी पकडेन. हा
नाही नाही, राहू दे.
अगं अगं ही गंमत सांगितली, मेन कुठं सांगितलं आपलं
काय मी आता कुठं सांगत बसता, ही वेळ आहे का हो?
आपलं नवीन हा ते
तुम्हाला सगळ्यांना सगळं सांगायचं असतं नका ना,
आपलं ते हा गंमत आमच्या लग्नाची
तुम्ही ना जावा ना
नको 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 नको, कशा नको.
नाही आहे का? हा लय गंमत आहे.
अच्छा
हो का, नवीन नवीन लग्न झालं होतं आमचं बरं का.
अच्छा अच्छा.
हा गावाकडचा मामला आमचा.
हां
तर नवीन लग्न झाल्या झाल्या कसं आहे, बैलगाडीत बसवतात आणि बैलगाडीत बसून असं देवदर्शनाला घेऊन जातात.
हां. बर.
तर आमच्या गावाकडचे लोक म्हणजे यांना रेल्वेने पाठवू. मग आम्हाला रेल्वेत बसविलं, मग रेल्वे अशी डुगू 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 करीत निघाली. मग लांब गेल्यावर तिथं बोगदा आला.
हां
तर त्या टायमाला मला हिथं बोगद्याचा प्रॉब्लेम माहीत नव्हता.
अच्छा.
हा मग तिथं बोगद्यामध्ये गाडी गेली रे गेली, हिनं मला असं गचकन धरलं ना,
अरे बापरे.
दोन बरगाड्या कटकन मोडल्या माझ्या
तुम्ही तर हो
बरं का.
नाही नाही त्यांचं
ही अशीच आहे, तब्येतीवर जाऊ नका, लय घाबरट आहे, लय घाबरती, लोड शेडिंगला घाबरती.
बर. नाही. अच्छा.
नाही नाही हो नाही.
हा आता आमच्याकडे तुम्हाला तर माहिती आहे गावाकडे लोड शेडिंग होती.
खूप.
आमच्या गावाकडं रात्री असं लोड शेडिंग झाली रे झाली, गपकन मला मिठी मारून बसायची.
अरे
हा 7-8 वर्ष लोड शेडिंग चालू होती आमची तवा.
वा
हा लागोपाठ 8 वर्ष अशी जोरात झाली ना लोड शेडिंग. आता बंद झाली आता लोड शेडिंग म्हणा.
हो तुम्ही ना आता
चांगलं आहे, चांगलं आहे, बंद आहे, चांगलं आहे लोड शेडिंग.
हो हो
वीज आहे.
त्यांचं ना काय ऐकू ते उगा तोंडाला येईल आता एवढ्या 10 वर्षात मिठी मारली का तुम्हाला मी कधी?
हा लय घाबरट आहे ती, त्याला काय होत हा ते नाही म्हणा, आता आता लोड शेडिंग चालू असल्यामुळे आता काय.
तुम्ही उतरा पटदिशी, गाडी सुटेल, उतरा पटकन.
हो हो हो
पायरी बघा आणि ऐका, ते पोटाचं औषध घ्या, तुमच्या लक्षात नाही राहायचं आणि आज मी पण नाही.
बरं मला एक सांग बरं का, कसारा स्टेशनवर उतरली आणि तुझा ते दिवटा चिरंजीवर आणायला आलाच नाही तुला, कसं करशील का?
तर काय नाही, पत्ता लिहून दिलाय मी, विचारत विचारत जाईन, तुम्ही जा पटकन.
तू जाती होय विचारीत यप्पा, आणि हरवली बिरवली म्हणजे नाही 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 तसलं नाही जमत काही.
हा नाही हरवणार हो तुम्ही आता ना
एक काम करा ना बरं का,
हा
त्यांना
कसारा स्टेशनवर तुम्ही पोचलात, हिला घ्या आमच्या चिरंजीवाच्या घरी सोडा आणि मग जावा तुम्ही.
तुम्ही आता
नाही, असं नाही करता येणार मला.
काय होतं
अहो माझा 10 वाजता जॉब आहे ठाण्याला.
त्याला काय होतं मग?
नाही, जॉब आहे माझा ठाण्याला.
अहो
हो होतं काय त्याला, त्याला बॉसला सांगायचं अशानं असं अशानं असं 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 काम निघालं आणि तशानं तसं झालं म्हणून तसं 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 झालं.
तसं कसं सांगणार ती?
हा नाही माझं कसं आहे, मी तुम्हाला माझी लय अवघड परिस्थिती अडकलोय मी तुम्हाला त्रास दिला नसता शपथ.
नाही असं मी नाही, बरोबर आहे, I know.
कल.
माझं काय झालंय, माझी शेतीची कामं खोळंबली.
अच्छा.
माझ्या शेतामध्ये सुरू आहे कापणी.
अरे.
आमच्या सुनबाईला गेले दिवस, गरोदर आहे ती.
अरे वा.
गरोदर.
बरं, आमच्या सुनबाईला तिची आईला पाठविता आलं असतं तिकडं, पण तिची आई बाथरूममध्ये धडपडली म्हणे.
बरोबर आहे. आई. अरे अरे.
तिथं पडली आणि पाय असा सुजलाय म्हणे तिचा,
पडली, पाय सुजला.
बरं.
मोठा आगडबम झालाय म्हणे.
होय.
अच्छा अच्छा.
तिचं काय झालं म्हणे, म्हणजे ऐकीव आता आपल्याला खरं खोटं माहीत नाही.
नाही.
ते अंगाला लावायला साबण असतो ना, त्या साबणाच्या अंगावर पाय दिला म्हणे तिने.
हां.
हे ना नुसतं
हा हा.
तुम्ही ना नाही वाढवून चढवून सांगतात गोष्टी उगा.
साबणाच्या अंगावर पाय दिला, ते पाय बघून साबणाने अंग काढून घेतलं, पडली पटकन,
आता पडली.
सुचलं म्हणे.
वाईट झालं.
ही आलेली बातमी आहे, याच्यावर माझा नाही विश्वास.
अच्छा.
वा, उगा खोटं सांगाल का कोणी?
आज अगं खोटारडेपणा आहे.
नाही हो,
बाळणपणाच्या वेळी कामं असते, ती आता नाही येणार ती कामं असल्यामुळं.
आज
आता नंतर मग ज्यावेळी बाळंत होईल त्यावेळी मग बारशाला फिरशाला तर टंग टुंग मग येतील. आता कामं नको वाटेल, आता कामाला ही आहे ना मजुरीने आमची.
नाही हो.
हा, सुनासाठी, सुनाच्या प्रेमापाठी लाडापोटी चालली.
हां.
सुनानं काही केलं नाही आमचं आयुष्यभर. हा, आणि आता आम्हाला करावं लागतं आता सुनाचं.
आता भाऊ
होय.
करावं लागतं म्हणजे आता करायला नको का हो?
हा,
करायला पाहिजे. करायला
आम्हीच करणार नाही तर कोण करणार? आमच्या घरची लक्ष्मी आहे ती.
कर
हा, आणि आता नातवंड झाले ना, घेतील खांद्यावरून गावभर हिंडत बसतील.
मी तो खांद्यावर पिंद्यावर घेत. आणि मला एक सांग, जरी खांद्यावर घेऊन फिरायची वेळ आली, कुठे येते तुमची ड्युटी सून इथं राहायला?
येईल येईल ना,
काय नाही येत, ती येत नाही ग, इथे येत नाही,
नाही येत ना.
ती तर येतच नाही, ह्यालाही घेऊन गेली तिकडं.
ती येत नाही. अच्छा.
आमच्या ड्युटी चिरंजीव तिकडे गेले, तिकडं फ्लॅट घेतलाय म्हणे, फ्लॅट.
अरे वा.
आणि तिकडं असं मऊ गुबगुबी सोफ्यावर असं पडायचं.
वा वा.
मग गावाकडची मातीची जमीन टोचायला लागली यांना. हा, बरं एका शब्दानं तरी बोलायचं आमच्या या ड्युट्यानी की बाबा हे असं ना असं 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 करायचं म्हणून.
अहो ते
काहीच नाही, डायरेक्ट गेले निघून. गावाकडे इथं मुलखाची इथं मरणाची जमीन पडलेली आहे, इथं सगळं आडवं पडलेलं आहे, इथं एवढा मोठा वाड आहे, ते सोडून 20,000 रुपयाच्या दमडीसाठी बोंबलत गेले तिकडं तिकडं.
जाऊ दे.
बरं तिला म्हणलं यात जा, येत जा रे इकडं, 2-4 महिने इकडं राहत जावं. हो हो, गोठ्यात वास येतो म्हणे, शेणाचा वास येतो म्हणे.
हा.
मग गोठ्यामध्ये काय अत्तराचा वास येत असतो का?
तुम्ही आता सगळं सांग.
ही पद्धत आहे. आणि हे काय मोठ्या राजवाड्यात राहतात का? तिथं खुराड्यातच राहतात ना, एवढी एवढचा खुराड आहे आणि तिथंच कोपऱ्यात हागत येत.
हा.
ओ संडास म्हणत त्याला, उगा काय आपलं.
ते बाथरूम
अगं संडास म्हण नाही तर काय म्हण, एवढ्या एवढ्या खुराड्यात तिथं कोपऱ्यातच आहे ना ते.
आता ते शहरात एवढीच.
ते
गावात मोकळं असं हवेत जायचं हे असलं काम असतं का? नाही जमणार यांना, कळणारच नाही कधी.
तुम्ही आज
आणि ती इथं येणार नाही, कामाचा मुलखाचा कटाळा आहे तिला.
नको येऊ दे.
हा, न तिकडं कसं आहे, मशीन घेऊन टुर करून फिरायचं फक्त गाल्लीमध्ये.
व्हॅक्यूम.
हा, अंग मोडून खेळायची सवय काय यांना? ही काय वय या बाईचं, काय वय?
मी आता
हा, आज या वयामध्ये एवढा अख्खा वाडा झाडून काढती माझी बायको.
आणि सडा सारवण करते, एवढं मोठं अंगण आहे आमचं.
आता तुम्ही ना हळू
कंबर धरली तिची, कंबर कंबर धरली तिची. बरं वाटेल मला.
हा.
जीव जीव कासावीस होतो हो माझा, जीव शपथ जीव कासावीस होतो माझा.
तुम्ही आता रडू नका. जाता जाता मला जाऊ वाटेल का? तुम्ही जावा पटकन, उतरा.
ए, तुझ्यासाठी नसतो रडत मी, आणि तुझ्या त्या सुनासाठी नाही रडत मी. हा, आमची ही आहे ना दिसायला दणकट दिसती, नुसती तोंड आणि आहे.
हा. बरोबर. तोंडाने काय नाही, मनाने चांगली आहे.
आणि आमचं ते तिकडचं मुंबईचं.
ती हा, तोंडाने काय नाही, मनाने पण काय नाही.
नाही हो, नाही, ह्यांचं नाही उगा नुसतं वाईटच दिसतं सगळ्यांमध्ये, एवढी वाईट नाही हो. ते काय आता नवीन पिढीची आहे ना, चार गोष्टी जास्त सुचतात म्हणून पटदिशी बोलून टाकते.
होऊ शकतं असं.
ह्यांचं आपल्याला लय मानापणाचं, मी काय एवढं मनावर घेत नाही त्यांचं.
बर.
आता मागच्या वेळी आली होती गावाकडे, तर माणसांना कसं फुरफुर करून चाय प्यायची सवय असती, तर ती म्हटलं तर फुरफुर नका करू, तर काय एवढं मनावर घ्यायचं असतोय?
गावातले ते, हा. तिला ना
काढलं भांडण सुन्या बरोबर.
कशाला
लय सारवा सारव करते, लय सारवा, लय तिच्या गोष्टी पोटात ठेवते, मला सगळं माहिती आहे हिचं.
काय सारवा सारव नाही, ते छोट्या छोट्या गोष्टी कुठं
हा, तुम्हाला सांगतो, मला बोलली ना काही, मला काय वाटत नाही त्याचं, आपल्याला अजिबात वाटत नाही काही. हिचा अपमान केला आणि मला नाही जमत. हा हा, आणि तू कोण आहे?
लक्ष्मी आहे ना ती घरातली. मी
अगं तू तर मूळ लक्ष्मी आहे, गृहलक्ष्मी आहे तू.
हो मी आहे, पण
तुला बोललेलं मी घेईन का कापून?
तुम्ही ना आरडाओरडा
मी कसं कापून घेईन?
हा.
हा मग अरे तुम्ही मला सांगा, तुम्ही खपून घेताल का?
नाही, पण मी त्या सुनेला पण ओळखत नाही आणि मला खरंच काही माहित नाहीये.
अहो तुम्हाला माहीत असण्याचा काय प्रश्न आहे?
हा.
सगळ्यांचे प्रॉब्लेम एकच असतात ना. तुमचं लग्न झालं ना?
त्यांना
हा,
मग लग्न झालं तर लेकरही झाले असतील.
6 महिन्याचा मुलगा आहे.
हा, झालंय ना? मग त्याचं काही थोड्या दिवसांनी लग्न होईल का नाही? होईल का नाही?
होईल, होईल,
बारक आहे,
मग थोड्या दिवसांनी त्याची बायको येईल का नाही?
येईल, येईल.
तुमची सून येईल की नाही?
हो.
ती तुम्हाला बोलाल का नाही? बसा बसा, ते चालेल का तुम्हाला?
हळू बोला आणि त्यांची एवढ्या
ते चालतं का? अहो नवरा बायको म्हणजे कसं असं जोडीचं काम असतं, असं सांभाळून घ्यावं लागतं एकमेकांना.
हे ती
बायको आपले सगळे दुखणं खुपणं करती, आपले औषधं सगळे बघी, पथ्य पाणी सगळे बघती, बायको करती. ही करते का?
हळू.
नाही.
आजारी जर पडलं तर आईसारखी सेवा करती बायको, बायको करते, ही करते का? आणि ही कालची आलेली पोरगी येऊन फडफड फड बोलणार आम्हाला, जमतं का असं?
हा नाही बोल.
मला नाही चालणार. तुम्हाला चालतं का? मला नाही चालणार. माझ्या बायकोला बोललेलं हा सांगून ठेवतो मी.
तुम्ही आता ना
लय कष्ट केलेत
तुम्ही
माझ्या बायकोने, लय कष्ट केलेत. माझ्या बायकोला कोणी बोलायचं नाही.
तुम्ही आता
मला नाही, मला बोललेलं चालतच नाही हिला.
हा कोण नाही बोलत आहे मला उगाच आता.
मला तर वाटतंय मी जर गेलो एका दिवशी
हा
कसं होईल हिचं?
तुम्ही आता मी बरी जाऊ देईन तुम्हाला. माझ्या आधी काय जायचं ना, आधी सांगून ठेवते. तुम्ही उतरा पट्टीची.
अय काय बोलली की तू? हा हे असलं बोलायचं ना, माझ्या आधी जायचं काम करायचं सांगून ठेवतो. हा, एक बोलायचं ना असला.
नाही बोलत बा.
हा, माझ्या आधी जाते म्हणा.
तुम्ही उतरा ना.
नाही नाही, हे खरं सांगू का मनातलं, ही गेली ना माझं काय होईल हाच प्रश्न पडलाय मला.
भोंगा वाजला, उतरा, गाडी सुटल तुम्हाला, उतर. वो भोंगा वाजला, उतरा उतरा, गाडी सुटल.
वाजला वाजला भोंगा वाजला. हे का हे बीपीच्या गोळ्या घे.
हा जा. घेतल्या
घेतील त्या,
हा येऊ का घे.
घेतल्या, गाडी सुटल,
कसाऱ्याला उतरवीन, ताटण पण खायला सांगेन, नका काळजी करू.
उतरा.
हा
खाली पायरी बघा, पाय चुकल, पायरी बघून उतरा.
नीट उतरा आजोबा, हळू हळू आजोबा, हळू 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 हळू
हळू, हो हळू,
ए हे चॉकलेट घे ना.
हा हळू. बाय काय
तुला तुला जर मळमळ झाली ना, हा हिला तू
हा घेते,
आजोबा हळू.
एक खा, ह्यांना एक दे.
त्यांना देते, दिला बघा आता घेऊन ठेव.
हा आणि हे पाय, हे पाय,
हा हा सगळं गाडी गाडी सुरू झाली हो, हळू.
गाडी सुरू झाली
हे ऐक ना, सुनबाई काय बोलली
हा नाही बोलणार मला काही.
आजोबा, लागेल.
तशाला तशी निघून ये.
तुम्ही खाली बघा हो, खाली बघा तुम्ही,
नाही बघितलं बघितलं.
आजोबा
पाय चुकल तुमचा.
हो
आजोबा.
हळू दादा बघा, तुम्ही काळजी नका करू हो, खाली बघा, पाय चुकल.
वाट बघतो का, वाट बघतो.
माणूस मनाचं लय हळू आहे, कामाला लागलं की खाणं पिणं सगळं विसरून जातं. कसं व्हायचं या माणसाचं.
हॅलो, हा काही नाही झालं ग, ट्रेन सुटली म्हणून फोन केला. हा आठवण आली ना तुझी? रडायचं थांबला का तो? मग जेव जेव आता आणि झोप शांत. बाय, करतो फोन पोचल्यावर.
क्या बात है. या आजी आजोबांना बघून मला माझ्या आजी आजोबांची आठवण आली. डिक्टो, सुपर परफॉर्मन्स, अतिशय गोड. प्रसादा.
मला मिठी मारायची आहे, गपकन नाही पण मला मिठी मारायची आहे.
<laughs>
मला असं वाटतं सचिन मोटे आणि अमोल पाटील दोघांसाठी प्रचंड टाळ्या व्हायला पाहिजे. किती गोड संकल्पना आणि किती कमालीचं गोड लिखाण होतं. काय परफॉर्मन्स होता तिघांचा, लाजवाब. सर तुम्ही वारंवार या प्लीज. काय तुमची एनर्जी, काय तुमचे शब्दोच्चार, काय तुमचं क्षणार्धात फिलिंग्स बदलणं आणि तो चढ उतार भावनांचा अफलातून, म्हणजे कॅरेक्टर उभं करणं म्हणजे काय हे तुमच्या आजच्या परफॉर्मन्समधनं आम्ही शिकलो सर.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप.
एक अत्यंत उत्तम जोडपं तुम्ही सादर केलं आणि त्याच्या थ्रू जो मेसेज पोचवायचा होता तो ओमकार तू किती सटली पोचवलास.
क्या बात
लाजवाब.
है,
One of the most memorable performance I have ever seen on this stage.
Oh my my my, वा वा.
वा, thank you,
तुमच्या तिघांचे मनपूर्वक आभार मानायला पाहिजे उभं राहून.
सई,
ह्या परफॉर्मन्स मुळे जी एनर्जी तयार झाली आहे ती शोषून घ्यायला मला पुढे जायचं. <laughs> ब्रिलियंट परफॉर्मन्स आणि खूप काळापर्यंत हा परफॉर्मन्स लक्षात राहील. खूप खूप धन्यवाद.
thank you.
क्या बात. सर तुम्हाला काय?
मला रिफ्रेश होण्यासाठी या मंचावर येतोय मी. मला ही सगळी पोरं मला शिवाजी महाराजांनी जशी मावळे आणलेत पकडून, तसे पोरं आणल्यासारखे वाटतात मला.
क्या बात है.
वेगवेगळ्या ठिकाणची एक एक पोरं उचलून आणली आहेत. प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा आहे, प्रत्येकाचा सुगंध वेगळा आहे. समोर जे जे बसवलेले आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात एक विशिष्ट उंची गाठली आहे. त्यांना त्या क्षेत्राचं ग्लॅमरही माहिती आहे आणि ग्रामरही माहिती आहे.
आहा, वा वा.
आणि नॉर्मली निवेदिका दृका असते ठेवलेली, ही दृका आणि श्राव्य आहे, त्यामुळे हे फार अवघड असतं. सगळ्याच अर्थाने हा रंगमंच परिपूर्ण. मी मागच्या वेळी सचिन आणि मोठ्यांचा उल्लेख केला नव्हता. I am highly obliged. या सगळ्या मंचातर्फे तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.
How sweet is that? How sweet. Thank you so much, sir. धन्यवाद, धन्यवाद.